नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's kitchenमध्ये. आज मी तुम्हाला विकतच्या बेसन पिठाची गाड्यावर मिळतात तशी मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत भजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. रेसिपी खूप साधी आणि सिंपल आहे. मस्त छान खुसखुशीत हे भजी तयार होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग ही वेगळ्या प्रकारची भजी कशी बनवायची ते पाहू. नेहमीप्रमाणे एक छोटंसं वाटण तयार करून घेऊ. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. दोन ते तीन हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे आणि वाटण चांगलं मऊसूत कुटण्यासाठी किंवा पटकन कुटण्यासाठी थोडंसं मीठ घालायचे. अशा पद्धतीचं हलकं जाडसर वाटण आपल्याला कुटून घ्यायचं. हवं तर तुम्ही मिक्सरला पण फिरू शकता, पण अशाच पद्धतीचं वाटण तयार करायचं. त्याच्यामुळे भज्याला अजूनच छान टेस्ट येते. छोटंसं बाऊल घेतलं, याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ मिक्स करायचे. येथे मी कपाच्या हिशोबाने हलकंसं भरलेलं विकतचं सम्राटचं दोन कप बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ मी हलकंसं भरले, खूप जास्त दाब देऊन भरलेलं नाही. घरच्या बेसन पिठाच्या तुलनेत हे बेसन पीठ भिजवताना पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. हे पीठ भिजवताना एकूण किती पाणी लागलेलं आहे हे मी शेवटी सांगणारच आहे. मोठ्या आकारामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. कांदा तुमच्या आवडीप्रमाणे थोडाफार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. भरपूर कोथिंबीर घालायची, त्यामुळे भज्याची चव अजूनच छान लागते. सोबत माझ्याकडे चार ते पाच आळूचे पाने होते, ते अशा पद्धतीने बारीक चिरून यामध्ये घालते. आळूची पानं घालणं हे पूर्णतः ऑप्शनल आहे, पण त्यामुळे भज्याला छान चव येते. रंग छान येण्यासाठी अर्धा चमचा हळद घातली. चवीपुरतं मीठ घालायचे. वाटणामध्ये मीठ वापरल्यामुळे मीठ थोडं बेतानच वापरायचे. पाव चमचा ओवा घालायचा. ओवा हातावरती असा चोळून वापरलेला आहे. हे सर्व साहित्य एकजीव करायचे, चांगलं मिक्स करायचे. पाणी न घालता हे सर्व साहित्य पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. विकतचं बेसन पीठ आहे, पाणी थोडंसं बेता बेतानच घालायचं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे. कोणतंही बेसन पीठ असेल तर पाणी हे कमीच लागतं. अशा पद्धतीचं बेसन पीठ भिजवण्यासाठी आपण ज्या कपाने बेसन पीठ मोजून घेतलं त्याच कपानं पाऊण कप इथे पाणी लागलेलं आहे. बेसनाच्या क्वालिटीनुसार पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं. हे भज्याचं पीठ चांगलं भिजण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवून साईडला ठेवूया. एक दहा ते पंधरा मिनिटानंतर बॅटर अशा पद्धतीने भिजलेलं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, पण सुरुवातीला एक दोन ते तीन मिनिटासाठी हाताने चांगलं फेटून घ्यायचं. एवढं छान बेसन पीठ भिजलं त्याच्यापेक्षा हे बेसन पीठ फेटून घेणं ते देखील इतकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे भजे छान खुसखुशीत तयार होतात आणि बऱ्याच वेळासाठी छान मऊ राहतात. भजे छान खुसखुशीत होण्यासाठी अजून एक साहित्य म्हणजे खाण्याचा सोडा घातलेला आहे. आणि आता थोडंसं पाणी घालून हे पीठ थोडंसं सैलसर करून घेते, कारण घट्ट पिठाचे भजे जर बनवले तर ते सुरुवातीला छान लागतील, मऊ लागतील, पण थोड्या वेळाच्या नंतर ते अगदीच कडक होतील किंवा घट्ट होतील, ते खावेसे वाटणार नाही. त्याच्यामुळे विकतच्या बेसन पिठामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून सैलसरच पीठ बनवायचं. त्याचे भजे बऱ्याच वेळासाठी स्मूथ राहतात. या पिठाचे भजे बऱ्याच वेळानंतर खाल्ले तरी चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही, मस्त चविष्ट तयार होतात.
लगेचच आपल्याला भजे तयार करायला घ्यायचे. अगोदरच मी गॅसवरती कढई ठेवली, तेल टाकून घेतलं होतं. तेल चांगलं गरम करून घेतलं. मध्यम आचेवरती मी सुरुवातीला कढई ठेवली होती. तुम्ही भजे घातल्याच्या नंतर गॅसची फ्लेम हाय करू शकता, पण सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय करायची नाही. तुमच्या आवडीप्रमाणे भजे छोटे किंवा मोठे घालू शकता. कढईत मावतील इतके आणि तेलामध्ये मस्त तळतील एवढे भजे मी घालून घेतले. आता एखाद मिनटं हे भजे आपल्याला या साईडनं तळून घ्यायचे. एखाद दोन मिनटामध्ये भजे छान खालच्या साईडनं सेट होते. तर हलकासा झाऱ्या घालून घ्यायचा आणि भजे थोडेसे हलवून घ्यायचे आणि सगळ्या बाजूने एकसारखे तळू द्यायचे. मध्ये मध्ये आपल्याला मिक्स करून द्यायचे, म्हणजे कोणतीच साईड कमी किंवा जास्त तळल्या जाणार नाही. अशा पद्धतीचे भजे खायला खूप छान लागतात. तुम्ही नक्की एकदा रेसिपी ट्राय करा. आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारची भज्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देते, नक्की एकदा चेक करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे भजे बघा तुम्ही, मस्त रंग झालेला आहे, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त तळलेले आहे. आता एखाद्या प्लेटमध्ये मी काढून घेते. अशा पद्धतीचे भजे जर बनवले तर अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही चहासोबत पण एन्जॉय करू शकता. सेम पद्धतीने मी अजून एक घाणा तुम्हाला इथे काढून दाखवते. तुमच्या आवडीप्रमाणे साईज तुम्ही कमी जास्त ठेवू शकता, पण जेवढी मोठी जास्त भजी केली तेवढी दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही छान लागतात. एखाद मिनटं खालच्या साईडनं चांगलं सेट होऊ द्यायचे, त्याच्यानंतर दुसऱ्या साईडनं झाऱ्या घालून पलटी करायची. या पिठामध्येच तुम्ही मिरची भजी पण बनवू शकता, पण कांद्याचं प्रमाण जे आपण घातलेलं आहे ते थोडं कमी करावं लागेल. त्याच्यानंतर मिरची भजीला छान पीठ लागेल. तर मिरची भजी पण छान होतात या बेसन पिठाचे. मस्त कमी तेलकट आणि खुसखुशीत जसे गाड्यावर मिळतात तसे हे भजे खाण्यासाठी तयार झालेले आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.